नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK the school of education चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल विषयाची प्रकरणे आणि त्यांचे गुण, आतापर्यंत परीक्षांमध्ये किती गुणांसाठी प्रश्न विचारण्यात आले याची माहिती पाहूयात, जेणेकरून कोणत्या प्रकरणांचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल याच्याविषयीची माहिती समजू शकेल. सुरुवातीला प्रकरणं कोणते अभ्यासणं गरजेचं आहे याची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. ज्या प्रकरणांवरती जास्त गुणांचे प्रश्न विचारले जातात त्या प्रकरणांचाच अभ्यास तुम्हाला आता करणं गरजेचं आहे. त्या प्रकरणांचा जर अभ्यास असेल तर जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकेतील जे प्रश्न आहेत ते याच प्रकरणांवरती विचारले जातील, म्हणून जास्तीत जास्त क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करणं सोपं जाईल. म्हणून आपण जास्त गुणांची प्रकरणं सुरुवातीला शोधणार आहोत आणि त्यानंतर मग कोणती प्रकरणं अभ्यासणे गरजेचे आहे याची माहिती घेऊयात. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त ह्या विषयावरती चर्चा करणार आहोत. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये आपण पुन्हा त्या प्रकरणातील कोणते प्रश्न करावे लागतील त्या प्रश्नांचे देखील व्हिडिओ बनवूयात. चला तर सुरुवातीला पाहूया प्रकरण आणि त्यांचे गुण. पहा, या ठिकाणी मी तुमच्या पुस्तकात असणारी प्रकरणं ह्या ठिकाणी घेतलेली आहेत. सर्व 8 प्रकरणं आहेत, 8च्या 8 प्रकरणं ह्या ठिकाणी लिहिलेत. आणि त्यानंतर पुढचे जे कॉलम बनवलेत ते वर्षांनुसार त्या वर्षामध्ये किती मार्काचे प्रश्न आले होते असे पद्धतीचे कॉलम तयार केले. मार्च किंवा फेब्रुवारीमध्ये जी एक्झाम होते त्या एक्झाममध्येच आलेल्या प्रश्नांविषयीची माहिती घेऊन अशा पद्धतीचा टेबल ह्या ठिकाणी मी बनवलेला आहे. 14मध्ये लोकसंख्येवरती किती मार्काचे प्रश्न, 15मध्ये लोकसंख्या या प्रकरणावरती किती मार्काचे प्रश्न, 2016 साली लोकसंख्येवरती किती मार्काचे प्रश्न, 17 या साली लोकसंख्येवरती किती मार्काचे प्रश्न, अशा अर्थाचे हे व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी बनवलेले आहेत. लोकसंख्येच्या संदर्भातले आतापर्यंत परीक्षेत आलेले प्रश्न किती गुणांचे होते. मग आता तुम्हाला प्रथम काम करायचं आहे की कोणत्या प्रकरणांना कितीच्या दरम्यान मार्क विचारण्यात आले होते. म्हणजे पहिलं प्रकरण पहा, लोकसंख्या 18 18 20 20, म्हणजे 18 ते 20 जवळजवळ 20 गुणांचे प्रश्न तुमचे फक्त लोकसंख्येवरतीच असणार आहेत. मग लोकसंख्येवरती जर तुम्हाला 20 मार्क मिळवायचे असतील तर लोकसंख्या एकमेव एक प्रकरण केलं तरी तुम्हाला 20 मार्क देखील मिळू शकतात किंवा कमीत कमी 18 मार्क तरी तुम्हाला मिळू शकतात, पण त्यामधील सर्व प्रश्न तुम्हाला येत असले पाहिजे. ओरलला तुम्हाला मिळालेले असतील 17-18 मार्क, असे जर हे 18 आणि ते 18, 18 दोन्ही 36 मार्क, तुम्ही असेही ह्या विषयात एका प्रकरणावरती देखील पास होऊ शकता, पण तुम्हाला त्याचा प्रॉपर त्या प्रकरणाचा अभ्यास असणं गरजेचं आहे. म्हणून सुरुवातीला तुम्हाला काम करायचं असतं मिनिमम गुण तरी आपले कलेक्ट करून घेणं, असे आपल्याला मिनिमम गुण मिळवून देणारी कोणती प्रकरणं आहेत त्या प्रकरणांची निवड करणे. या ठिकाणी मी लोकसंख्येचं सांगितलं. लोकसंख्येचं प्रकरण फारसं अवघड नाही आणि दीर्घोत्तरी प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले जातात, 8 मार्काचे, 4 मार्काचे, 5 मार्काचे. तर हे प्रकरण त्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे मोठे क्वेश्चन देखील तुमचे ह्या प्रकरणांमध्ये क्लिअर होतात, कव्हर होतात आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवली जाते. आता मी या ठिकाणी अभ्यास केला असता लोकसंख्या हे एक सोपं प्रकरण वाटते मला, ज्याच्यावरती जास्त गुणांचे प्रश्न विचारले जातात. स्थलांतराचं प्रकरण देखील सोपे, पण गुण पण याला कमी आहेत, त्यामुळे अभ्यास जास्त आणि गुण कमी असं होतं. म्हणून हे प्रकरण तुम्ही नंतर अभ्यासाला घ्या. वाहतुकीचं एक प्रकरण महत्त्वाचं आहे, कारण त्याला देखील चांगले मार्क आहेत आणि सोपं प्रकरण आहे. तुम्ही म्हणजे हा सिलेबस मी आत्ता जस्ट अभ्यासत आहे, पाहत आहे. मी आत्तापर्यंत भूगोलाचा जास्त अभ्यास केला नाही, परंतु आज जेव्हा तुमच्यासाठी प्रश्न काढण्यासाठी हे पुस्तक घेऊन बसलो तेव्हा असं लक्षात आलं की लोकसंख्या, खनिजे, उद्योग, व्यापार, वाहतूक, आर्थिक विकास, मानव विकास निर्देशांक हे सर्व प्रकरण आपण Economics मध्ये 11वीला अभ्यासलेलीच आहेत. फारसा काही वेगळा अभ्यासक्रम नाही आहे. म्हणजे तुम्ही तिथं जर व्यवस्थित ते अभ्यास केलेला असेल तर इथं देखील त्याच्यावरून काहीतरी तुमच्या लक्षात असेल, तशी उत्तरं तुम्हाला लिहिता येतील. पण वाहतुकीचा भाग एक फार साधा सोपा भाग आहे. आपण वाहतुकीचे प्रकार अभ्यासले होते, भूमार्ग वाहतूक, जलवाहतूक, हवाई वाहतूक. ही फक्त तुम्हाला आंतरराष्ट्रीय आणि भारतीय अशा देशांची थोडीशी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन या ठिकाणी असेल. तिथं आपण फक्त भारताचीच अभ्यासली होती, इथे जागतिक तुम्हाला अभ्यासावे लागत असेल. थोडासा भाग आहे, पण वाहतुकीचं एक प्रकरण साधं सोपं प्रकरण आहे. पर्टिक्युलर प्रकरण करण्यासाठी तुम्हाला सांगायचा विचार केला तर माझ्या असं लक्षात आलं की 11, 15, 16, 18, 10, 23, 18 म्हणजे जवळजवळ सर्वच प्रकरणांना सेम वेटेज ह्या विषयामध्ये दिलेलं पाहायला मिळतंय. फार जास्त आणि फार कमी मार्क ह्या प्रकरणांवरती केलेले नाहीत. त्यामुळे पर्टिक्युलर तुम्हाला विशिष्ट 1-2 प्रकरणं करून देखील चालणार आहे, कारण सर्वच प्रकरणांना सारखे गुण आहेत. मग तुम्हाला मिनिमम किती गुण मिळवायचे आहेत याचा अभ्यास करा किंवा हे माइंडमध्ये आधी फिट करा की मला 50 गुण मिळवायचे, मला 60 गुण मिळवायचे आहेत ह्या लेखी परीक्षेमध्ये, उरलेले 20 गुण 15 गुण मला ओरलचे मिळणार आहेत, म्हणजे 60-70च्या दरम्यान मी मार्क या विषयाला मिळू शकेल. असं जर तुम्हाला वाटत असेल तर आत्ता काय करावं लागेल तुम्हाला, ते project चे मार्क मायनस करायचे, मिनिमम 50 मार्क मिळवायचे असेल तर 50 मार्काचे क्वेश्चन पेपर तुम्हाला लिहिता येणं गरजेचे आहे. मग कसे लिहाल ते त्यासाठी लोकसंख्या या एका प्रकरणाचे तुम्ही निवड करा. मिनिमम 18, जास्तीत जास्त 20 गुणांची तुम्हाला उत्तरं लिहिता येतील. दुसरं मी सांगितलं होतं की शेतीचं प्रकरण एक तुम्ही करा, कारण ते देखील 18 प्लस मार्कांसाठी विचारले जाते. 18 दुणे 36 मार्काचे क्वेश्चन पेपर तुम्ही ह्या दोन प्रकरणांचा अभ्यास केला तरी लिहू शकाल. 36 गुणांची प्रश्नपत्रिका लिहू शकाल. 36 गुणांची उत्तरं तुम्हाला लिहिता येतील दोन प्रकरणं केली तर. त्याच्यात एक्स्ट्रा आणखी आपण 14-15 मार्काचं उद्योगाचं प्रकरण जर ॲड केलं तर 36 ऑलरेडी होतेच, आणि हे आपण 15 मार्क मिनिमम पकडू किंवा 14 जरी पकडले तरी 50 गुणांची प्रश्नपत्रिका तुम्ही ह्या तीन प्रकरणांचा अभ्यास केल्यावरती लिहू शकणार आहात. आणि त्याच्या जोडीला वाहतुकीचं एक प्रकरण करून ठेवा 15 मार्काचं, म्हणजे 50 मार्क झाले ते 60-65 गुणांची प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवाल. 60-65 गुणांची प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर त्याच्यातून तुम्हाला मिनिमम 45च्या अबोव, 45-50च्या पेक्षा जास्त गुण तुम्हाला सहज मिळू शकतील. आणि हे 50 गुण प्लस ते 20 गुण 60-70 मार्क तुम्हाला ह्या विषयात सहज मिळतील. पण त्यासाठी तुम्हाला प्रथम प्रकरणं निश्चित करावे लागतील की आता मी सांगितलेली ही प्रकरणं मी त्याच्यात जास्त अभ्यास केला नाही, मी फक्त लोकसंख्या सोपं असतंय, शेती हे एक सोपं प्रकरण आहे, उद्योगात सोपं आहे, वाहतुकीचं मी अभ्यासलेलं आहे, वाहतूक मला माहिती आहे, प्रकरण सोपंच असतं, म्हणून मी हे सोपी वाटणारी प्रकरणं तुम्हाला सांगितले. पण एखाद्या विद्यार्थ्याला स्थलांतर सोपं जाते तर त्यांनी त्या प्रकरणाची निवड करावी. एखाद्याला व्यापार सोपं जात असेल वाहतुकीपेक्षा किंवा उद्योगापेक्षा व्यापार सोपं जात असेल, मी या ठिकाणी उद्योगाचं प्रकरण तुम्हाला करायला सांगितलं होतं, पण उद्योगाचं न करता व्यापाराचं केलं तरी चालेल, कारण या ठिकाणी आता 19-19 मार्काचे प्रश्न या प्रकरणावरती विचारायला सुरुवात केली आणि उद्योगाचे 14-14 आहेत. म्हणून तुम्हाला व्यापार सोपा वाटत असेल व्यापार करा, ज्यांना उद्योग सोपा वाटत असेल त्यांनी उद्योग करा. पण मिनिमम 4 प्रकरणं तुम्ही टार्गेट करा आणि त्या 4 प्रकरणांचा अभ्यास करून ह्या विषयाची परीक्षा द्या, म्हणजे तुम्हाला चांगले गुण मिळतील. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आज आत्ता फक्त आपण प्रकरणांची माहिती पाहिली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते प्रश्न करायचे आहेत याची माहिती पाहूयात, कारण माझ्याकडं पुस्तके वगैरे नसल्यामुळे हे सगळं करायला वेळ गेला मला. आता पुस्तकं आलेले आहेत तर त्याच्यातून कमी कालावधीत 2-3 तासामध्येच तुम्हाला क्वेश्चन पुरवण्याचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे, तर भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.